नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. तर आज नागरिक दाजी कोंबण्यावरून आलेत धरण पाहायला आणि आम्ही उभा आहे या धरणाच्या भिंतीवर. हा रस्ता गेला आणि हे दिसतंय धरण खाली. तर धरण पाहायलासाठी आता आम्ही या भिंतीवर उभा आहे आणि इथून पाणी तुम्हाला दाखवणार आहे. इकडच्या साईडची भिंत आणि धरणातले पॉईंट, तर हे आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला मात्र अजिबात विसरू नका. तर चला आता आपण पुढे व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर हे पहा, इथं दाजी उभे आहेत. ही भिंत आहे धरणाची आणि हा निसर्ग आणि हे वातावरण, हे समोरचे जे डोंगर दिसतात हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि हे तुम्ही पाहू शकता भंडारदऱ्याचं पाणी. तर हे पाणी यावर्षी फार कमी झाले आणि समोर एक टेकडी दिसते पाणी आपल्या तेच काढून घेऊ. समोर एक टेकडी दिसते धरणामध्ये, तो आहे बांगरमाथा. तर हे पहा, हे धरणामध्ये बांगरमाथा उघडा पडलाय आणि ह्या बांगरमाथा ज्यावेळेस उघडा पडतो त्यावेळेस धरणातलं पाणी पार तळाला आल्यासारखं राहत आहे. तर हे पाणी पाहून घ्या, पाणी एकदम थोडं राहिलं आहे. हे मुतखेल जवळचा परिसर आणि हा बांगरमाथा आपल्याला दिसतोय लांबून. तर हा बांगरमाथा ज्यावेळेस उघडा पडतो त्यावेळेस धरणाचा पाणीसाठा पार तळाला आल्यासारखं राहत आहे. तर हे तुम्ही आपल्याला दिसतंयच पाणी. आता आपण ह्या जी भरावाची भिंत आहे त्याच्यावर एक नजर टाकतोय. हे इथं जे दिसतात आपल्याला, हे धरणाला जी दगडाची सोलिंग केली होती त्या दगडाची सोलिंग ढासळून खाली पडलेली दिसते. आणि इथं जो एक चौथरा बनवलेला आहे पूर्वीच्या काळापासून, जे कर्मचारी असतील किंवा जे कोणी प्रवासी पूर्वी धरणावरून ये जा राहायची आणि त्याच्यासाठी इथं हे केलेलं असं. तर आता हा जो रस्ता पायऱ्यांचा रस्ता दिसतोय हा फर्स्ट क्लास बंगला म्हणून ब्रिटिश काळापासून इथं आहे हा फर्स्ट क्लास. तर आता याच्यामध्ये नवीन थोडंसं तंत्रज्ञान वापरून थोडीशी डागडुजी करून हा फर्स्ट क्लास बंगला या ठिकाणी उभा केलेला आहे ब्रिटिश काळापासून. तर असा हा पायऱ्यांचा रस्ता आणि आता या पायऱ्यांच्या रस्त्याने आपण थेट खालच्या रस्त्याला चाललो आहे. तर बघा ह्या पायऱ्या एकदम घडून बनवलेल्या पायऱ्या आहेत ह्या. आणि हा खाली जो लागलाय हा डॅमवर गेलेला रस्ता आहे. तर या रस्त्यानं दाजी चाललेत इथून खाली हे पायऱ्यांनी धरणाकडे जायचे. तर हा एक पॉईंट मंडळी, इथं एक पायऱ्यांच्या समोर हे बघा दाजी गेले, तिथं एक चौथरा बनवलेला होता पूर्वी आणि त्या चौथऱ्याला जी बोट राहायची ती बोट इथं लागायची. परंतु आता ह्या दगडी बऱ्याच ढासळलेल्या आहेत आणि इथं खालीसुद्धा पायऱ्या दिसतात. तर ह्या पायऱ्या वरून तर खालीपर्यंत गेलेल्या होत्या. ह्या दगडी सगळ्या ढिसाळांनी पडलेल्या आहेत. हे पहा, तर ह्या पूर्वी चुन्यामध्ये बांधकाम केलेलं होतं हे धरणाच्या वेळेस ब्रिटिशकालीन. आणि ह्या पायऱ्या ह्या बघा खडकामधून खाली काढलेल्या आहेत रचून. तर हे बऱ्याच पडझड झालेली दिसते आपल्याला. काही दगडं पडलेत, काही वाहून गेलेत. असं हे फार जुनं धरण. तर हे वरून आपण पाहू शकताय, वरून दाजी खाली उतरून राहिलेत आणि बाजूला खडक आहे, त्याच्या खडकाच्या शेजारीच ह्या पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि त्यांची पडझड झालेली आहे. तर आता आपण थेट धरणामध्ये उतरतोय आणि पुढे पुढे चाललोय. तर इथं कोणीतरी हनुमानाचा जो पुतळा आहे बजरंगबलीचा, तो इथं आणून टाकलेला आहे ह्या धरणामध्ये, हा आपल्याला दिसतोय. याच्या खाली सुद्धा एक दगड आहे, त्याच्यावर काहीतरी कोरलेलं आहे, ते सुद्धा इथं आणून टाकलंय. आणि इकडे जी दिसती ती महादेवाची पिंड या ठिकाणी या खडकावर आणून टाकलेली आहे. तर असे अनेक देव, मूर्तीचे देव जे आहेत ते या धरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. तर आता आपण थेट चाललोय कुठं, पाण्याजवळ.
आता दाजी लांबून आले, त्यांना पाणी पाहून मोह आवरत नाही आणि आम्ही आहे आता थेट बांगर मातेच्या समोर. तर हे पाणी त्यां त्यांचा मोह आवरला नाही त्यांना, तर चला ते म्हणे आपण थोडंसं पाणी पिऊ, हातपाय धुवू. तर ठीक आहे. आता हे बघा, पाणी पिऊन हातपाय धुवून आता आपण पुढील प्रवासाला सुरुवात करायची आहे. तर हा जो बांगर माथा दिसतोय, इथं धरणाच्या अगोदर मुर्शेद गावचे बांगर, बांगर हे आडनाव आहे तिथं, आणि मुर्शेद गावचे बांगर इथं राहत होते. त्यांचा गाव वाडी असं काहीतरी इथं होतं धरणाच्या अगोदर. परंतु ज्यावेळेस धरण झालं त्यावेळेस ते पलीकडच्या बाजूला मुर्शेद गाव आहे, तिथं त्यांनी वस्ती केली या टेकडीच्या समोरच. असा हा बांगर मात्याचा महत्त्व इथं आहे. आणि बांगर मातेच्याच समोर पूर्वेला आपल्याला दिसतोय हा एक बोगदा. तर हा बोगदा चालू स्थितीत आहे, अजून पाणी सोडतात. इथंसुद्धा दगडांची बरीच पडझड झालेली दिसते. या बोगद्याला एक खाली भिंत बांधलेली आहे आणि हा जो चर आहे या चरामध्ये जेव्हा पाणी राहील तेव्हा या बोगद्या वाटे खाली पाणी सोडतात.
इथं मोठे शेततळावानी.
तर इथं इथले कामगार बघा कलर द्यायचं काम चालू आहे. हा संपूर्ण पाण्यात बुडालेला असतोय आणि याला उघडा पडलाय, त्याच्यासाठी याला कलरचं काम चालू आहे. तरी बघा हे काय म्हणतात त्याला, पाड बनवून त्या पाडावर ही मंडळी तीन दोर लावून खाली त्या पाड बनवले आणि त्याच्यावर बसून हे कामगार कलर करू राहिले त्या बोगद्याच्या जाळीला. तर असा हा परिसर आणि वर जे दिसतंय आपल्याला ते दगडी बांधकाम आहे. हा वरून आपण पाहू शकता असा हा बोगदा दिसतोय. आणि हा बोगदा पाहून झाल्यानंतर हे बघा वर आता आपण चाललो या पाऊल वाटेने कुठं धरणावरच्या भिंतीकडं. तर ही सुद्धा पायऱ्यांचाच रस्ता होता हा पाऊलवाट, परंतु द काही ह्या पावसाने धूप झाली, त्याची दगडं पडले, ढासळले आणि तशीच ती पाऊलवाटसुद्धा धसली गेली.
तर हे बा विस्कटलेल्या दगड आहेत या, ही सगळी सोलिंग केलेली होती, पायऱ्यासुद्धा होत्या, परंतु या पाण्याच्या ढिसाळांमुळे ती सगळी पडझड झाली, ढासळलं आणि ते वाहून गेलं. तर हे आपल्याला समोर जे दिसतंय हे उर्मीवीर म्हणून नाव आहे याला. हा आहे बोगदा, म्हणजे इथून खाली जे पॉवर हाऊसचं ते पाणी इथून सोडल्या जाते. तर हा भिंतीवर आहे आणि हे सुद्धा वर घेतलं, याला कलर केलाय. ही भिंत भंडारदऱ्याच्या दिशेने गेली आणि ही भिंत शेंडीच्या दिशेने गेली. म्हणजे हा रस्ता जो आहे हा शेंडीच्या दिशेने गेला. तर हा डॅमवरचा परिसर इथं, आणि आता हा जो रस्ता आहे हा भंडारदऱ्याच्या दिशेने गेला आहे. तर आपण आता निघालो भंडारदऱ्याच्या दिशेनं. जे मी मगाशी फर्स्ट क्लास बंगला जो गेस्ट हाऊस जो दाखवला, तर त्या दिशेनं आता आपण प्रवास करतोय गेस्ट हाऊसच्या दिशेनं.
आता रोज कुठे घेऊन हिंडू?
गेस्ट हाऊस आपल्याला दिसतंयच.
त्याला काय तो आला फोन तर सांगायचं.
आणि इथं एक हा नैसर्गिक नजारा जो आपण म्हणतो, गार्डन, पूर्वीचे झाडं, असा हा निसर्गमय परिसर आपण पाहत आहात.
चालेल हो फिरत फिरत.
तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये जरूर सांगा. ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. नमस्कार.